नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Bodh Talks. खरं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नुकत्याच नगरपरिषदांच्या निवडणुका पार पडल्या आणि यासोबतच काही नगरपरिषदांच्या निवडणुका ह्या लांबणीवरती गेल्यात. अशातच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचा जिल्हा अर्थातच यवतमाळ जिल्हा आणि या यवतमाळ जिल्ह्यातला यवतमाळ नगरपरिषदेच्या सुद्धा निवडणुका पुढे गेल्यात. याच निमित्तानं आपण काँग्रेस या पक्षाच्या अधिकृत उमेदवार, या नगरपरिषदेच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार प्रयंकाताई मोघे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की त्यांचं नगर परिषदेच्या संदर्भातला काय व्ह्यूज आहेत किंवा काय त्यांचं विजन आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ किंवा हा इंटरव्ह्यू मुळात यवतमाळकरांसाठी आहे, कारण यवतमाळकरांना हे उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे आहेत. तर त्यांचा उमेदवार कसा असावा हा आमचा एक प्रयत्न आहे या ठिकाणी, म्हणूनच आपण सुरुवात करूया. नमस्कार ताई,
नमस्कार.
कशा आहात ताई?
मी मजेत, मस्त.
खरं म्हणजे निवडणुका पुढे गेल्या आहेत आणि अशातच एकदम दगदग झालेली असेल आतापर्यंत निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान, तर कुठपत आली आहे प्रचार वगैरे आपला सगळा?
हो. तसं पाहिलं तर एका बाजूनी असं वाटतं की आपल्याला खूप वेळ भेटलेला आहे नागरिकांनापर्यंत पोहोचण्यासाठी, प्रचार करण्यासाठी. कारण पहिले जे भेटलं होतं ते 3-3.25 दिवसाचाच वेळ भेटलेला होता आणि आता नागरिकापर्यंत पोहोचू शकेल, प्रत्येक वॉर्डमध्ये जाता येईल, त्यांच्या समस्या, हां, वेळ भेटलेला आहे तर समस्या अजून म्हणजे मूळ पद्धतीने जाणून घेण्याचा चान्स भेटलेला आहे असं वाटते.
प्रदीर्घ वेळ मिळाला आहे आता.
आणि दुसऱ्या बाजूने असं पण वाटते की म्हणजे बरेचसे उमेदवार आहेत त्या माझे नगरसेवकाचे, त्यांनी खूप मेहनत केलेली आहे, मी देखील मेहनत केलेली आहे, खर्च झालेला आहे, वापस हा खर्च त्यांना करावा लागणार आहे. बरेचसे उमेदवार तर असे आहेत की त्यांनी कर्ज काढून प्रचार केलेला आहे आणि त्यांची सर्व तयारी झालेली होती. प्रत्येक म्हणजे माझ्या माहितीनुसार मी जसं त्यांच्यासोबत फिरली, प्रत्येकाने जवळजवळ दोनदा पूर्ण वॉर्ड फिरलेला आहे प्रत्येक उमेदवारांनी. त्यांना डबलची मेहनत झाली, डबलचा पैसा झाला आणि हे काय करणार आहेत? शासनाने याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे हा सगळा आर्थिक भुर्दंड खूप मोठा वाढतोय त्यांच्यावरती, सगळ्या उमेदवारांवरती.
वाढतो आहे. हो
आपल्याला म्हणजे तुमच्या स्वतःसोबतच इतरांची पण काळजी आहे आपल्याला.
हो, ऑफकोर्स काळजी तर आहेच.
बरोबर.
जरी ते माझे प्रतिस्पर्धी असतील तरी त्यांचा देखील खर्च तर झालेलाच आहे, त्यांची पण डबल मेहनत आहेच.
अच्छा अच्छा,
म्हणजे आज मी तर असं म्हणेल की 1 तारखेला एक निवडणूक संपली, आता ही दुसरी चालू झाली.
बरोबर बरोबर, म्हणजे
माझा उद्देश हाच आहे, कारण वापस पहिलेपासून सगळं करावं लागणार आहे. जे वातावरण तयार झालेलं होतं ते वापस निर्मिती करावं लागणार आहे. परत जे नागरिक राहतात त्यांची एक उत्सुकता राहते, ती देखील संपणी नाही म्हणणार मी, पण वापस तयारी करायला लागणार आहे या सगळ्या गोष्टींची.
बरोबर. खरं म्हणजे आपल्याला यवतमाळ नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष जे काही पदासाठी आपल्याला यवतमाळकरांनी का म्हणून निवडून द्यावं, म्हणजे असं काय आपल्यामध्ये खास वेगळं पण आहे जे की इतर उमेदवारांमध्ये नाहीये?
अच्छा, मी उच्च शिक्षित आहे, माझं BTech झालेलं आहे, परत MTech झालेलं आहे, मला टेक्निकल एज्युकेशन आहे.
या मी माझ्या एज्युकेशनचा वापर चांगला नगर परिषदेमध्ये करू शकते, ज्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेऊ शकते. आणि जसं मी यवतमाळ शहरामध्ये जवळजवळ 10 वर्ष झाली आहे मला इथे राहून, त्यामुळे नागरिकांच्या ज्या ज्या समस्या आहे मी त्या फार जवळून पाहिलेल्या आहेत. आता तर जसं फिरणं चालू आहे तर त्याच्यात खूप जवळून पाहते, लोकं खूप त्रस्त झालेली आहे. 10 वर्षापासून इथे कामं झालेली नाही, सगळे नगरपरिषदेद्वारे जे जे कामं होतात ती सगळे रखडलेली आहेत. त्या पूर्ण करायचा प्रयत्न मी नक्कीच करेल. आणि जे जे कामं होतील, जसं रस्ते झालं, मोकाट जनावरे झाले, कचरा गाडी झाले, कचऱ्याचा फार मोठा समस्या आहे. परत पाणी आहे, पाणी भेटलं तर पाहिजे, रोज भेटलं पाहिजे, 24 तास भेटलं पाहिजे, हा तर माझं उद्दिष्ट आहे, हे आपल्याला भेटलं पाहिजे. आणि जे कामं करेल ते दर्जेदाररित्याच करेल. आणि माझे जे आहे की ते नागरिकांच्या ज्या हक्काच्या सुखसोयी आहे त्या त्यांना कशा उपलब्ध करून देईल हा माझा मोटो आहे, हे मी म्हणते. आणि यवतमाळचं एक मी मॉडेल तयार केलेलं आहे की माझ्या म्हणजे स्वप्नातली नगरी जी आपण म्हणतो ते तसं आपल्याला भेटलं पाहिजे, हे माझं स्वप्न आहे. आणि मी नक्कीच चांगली संधी भेटल्यास तर नक्कीच चांगलं करण्याचं 100% देईल आणि चांगलं करून दाखवेल.
म्हणजे आपण यवतमाळसाठीच एक विकासाचं मॉडेल तयार केलं असं आपल्याला म्हणायचं आहे.
हां, विकासाचं मॉडेल तयार केलेलं आहे, वॉर्डवाईज तयार केलेलं आहे. परत मी माझे सर्व जे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत डिस्कस केलेले आहेत की काय काय त्यांच्या समस्या आहे नागरिकांच्या. जसं तर प्रत्येक वॉर्डचा वेगळा प्रश्न असतो, हो की नाही?
बरोबर.
कुठे जास्त कचऱ्याचा असतो, कुठे रस्त्याचा असतो, कुठे नाल्यांचा असतो. आपल्याला ते सगळं करायचं आहे. वॉर्डवाईज म्हणजे मॉड्यूल तयार केलेलं आहे. स्मार्ट सिटी कशी बनेल आपली, आपलं यवतमाळ, आपल्या शहराचं सौंदर्यीकरण कसं घडेल आणि आपलं यवतमाळ कसं प्रगट होईल, हे माझ्या प्रयत्न राहील.
अच्छा. अच्छा, त्यासाठी आपल्याला प्रयत्न राहील. ओके. आपण यवतमाळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष म्हणून आपली यवतमाळबद्दलची काय अशी स्वप्न आहेत की जी नक्कीच मतदारांना त्याच्यामध्ये आपण सांगाल?
यवतमाळ जे आहे, जसं की माझ्या स्वप्नातलं जे यवतमाळ आहे ते मी सरळ पूर्ण मॉडेल जे आहे ते कागदावर उतरवलेलं आहे की कसं असायला पाहिजे, स्वच्छतेच्या बाबतीत कसं असलं पाहिजे, रस्त्याच्या बाबतीत कसं असलं पाहिजे, नाल्याच्या बाबतीत कसं असलं पाहिजे. आणि गेल्या काही वर्षापासून, जसं 15-20 वर्षा अगोदर यवतमाळ शहराला आपल्याला स्वच्छतेच्या बाबतीत अवॉर्ड भेटला होता, पारितोषिक भेटलं होतं. आणि ते गत वैभव जे आहे ते वापस मिळवायचं मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि हे माझं स्वप्न आहे की आपल्याला ते यवतमाळ टॉप 3मध्ये तरी आलं पाहिजे स्वच्छतेच्या बाबतीत तरी.
अच्छा, स्वच्छतेच्या संदर्भामध्ये आपल्याला चांगलं काम करायचं आहे इथे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हो,
कारण की आम्हाला येताना सुद्धाच अनेक खड्डे लागलेत, अनेक कचरा बऱ्याच ठिकाणी दिसून आला, या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येतात आणि याच्यावरती आपलं चांगलं काम कराल असं यवतमाळकरांना आपण सांगाल.
बरोबर आहे, बरोबर आहे. वाटतं.
ओके.
तसं पाहिलं तर यवतमाळ घाणीचं साम्राज्यच झालेलं आहे, स्वच्छता नाही आहे, त्यामुळे रोगराई पसरते आहे.
अच्छा.
म्हणून ही बेसिक नीड आहे की स्वच्छता असलीच पाहिजे आणि त्याच्यावर मी नक्कीच काम करेल.
आपण नुकतंच सांगितलं आहे की या नगर परिषदेला आपल्याला टॉप 3मध्ये आणायचं आहे स्वच्छतेच्या संदर्भात, परंतु सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पाण्याचा आहे. अजूनही 24/7 अजूनही पाणी यवतमाळ शहरातल्या लोकांना मिळत नाही आहे. याच्याबाबत आपण काय करणार? कारण की पाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
बरोबर. हे तर मूलभूत गरजच आहे.
बरोबर.
पाणी 24 तास भेटलं पाहिजे, दररोज भेटलं पाहिजे. एकीकडे पाण्याचा नासाडा होतो आणि कुठे कुठे तर पाणी भेटतसुद्धा नाही. जवळजवळ 8-8 दिवस असे पण एरिया आहेत जिथे 8-8 दिवस पाणी येत नाही. तर याच्या अगोदर जे झालेलं आहे अमृत, याच्या अगोदरच्या सरकाराने अमृत योजना आणली होती, जिच्यामध्ये जवळजवळ 100 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि ते त्याच्यासाठी त्यांनी रस्ते फोडून ठेवलेले आहे, पाईपलाईन टाकल्या, पण ते काम अजून पूर्ण केलेलं नाही आहे आणि त्यामुळे लोकांना पाणी पण भेटत नाही, रस्ते पण खराब झालेले आहे. आणि हे जे प्रश्न आहेत हे कशामुळे झाले तर नगर परिषदमध्ये आणि पाणी पुरवठा विभाग या दोघांमध्ये समन्वय नसल्यामुळे हा जो प्रश्न जो आलेला आहे तो या दोन गोष्टीमुळे झालेला आहे. तर मी नक्कीच प्रयत्न करेल की नगर परिषदेद्वारा आणि पाणी पुरवठा या दोघांमध्ये समन्वय करेल. याआधी जवळजवळ 8 ते 10 दिवस पाणी नव्हतं येत.
अच्छा.
जेव्हापासून बाळासाहेब आले त्यांनी 10 महिन्याच्याच कालावधीमध्ये जवळजवळ 4 दिवसामध्ये तरी पाणी येत आहे. म्हणजे बऱ्याचशा समस्या निवारण झालेलं आहे. आणि जे आहे प्लॅनिंग बाळासाहेबांचं त्यावर नक्कीच आम्ही प्रयत्न करू. आणि पाण्याचा जो प्रश्न आहे तो नगर परिषदेद्वाराच होतो, तर आपण नक्कीच या दररोज पाणी भेटेल यावर नक्कीच प्रयत्न करू.
स्वच्छतेच्या संदर्भात आपली बरीचशी स्वप्न आहेत, परंतु आम्ही काही यवतमाळमध्ये नागरिकांशी चर्चा केली, त्या सगळ्यांचा एकच प्रश्न आहे की इथला कचरा आजही ही स्वच्छतेच्या संदर्भामध्ये पूर्णतः ढिसाळ व्यवस्था चाललेली आहे आणि कचऱ्याच्या बाबत कोणताही निर्णय योग्य पद्धतीने काम किंवा उपाययोजना नगर परिषद करत नाही आहे, हे सातत्याने आरोप यवतमाळ नगरकरांकडनं होत आहे बघा. तर याबाबत आपल्याकडे काय उपाय आहेत आणि आपण काय करू शकाल कचऱ्याच्या संदर्भामध्ये, व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये?
तसं पाहिलं तर यवतमाळ हे घाणीचं साम्राज्यच झालेलं आहे. तुम्ही पाहसाल तर यवतमाळमध्ये तर आहेच, परत यवतमाळच्या चारही बाजूनी कचराच कचरा तुम्हाला दिसेल. जो कचरा जो जमा होतो तो टाकळी जंगलच्या तिथे जमा होतो आणि तो जाळला जातो. हां, तो जेव्हा जाळला जातो तेव्हा जंगलमध्ये आग लागते. तिथे जे प्राणी आहेत, हरणं आहे, बिबटे आहेत, बाकी मोर आहेत, जंगली प्राण्यांना खूप त्रास होतो.
जंगली प्राण्यांना त्रास होतो ह्या सगळ्याचा.
म्हणजे त्रास होतो म्हणजे त्यांना पण सिक्युअर फील नाही होत जंगलाला आग लागल्यामुळे.
बरोबर.
आणि जेव्हा पाऊस येतो तेव्हा तो पाऊस आला तर मग जो काही कचरा असतो तो सगळा नदीत जातो आणि तेच आजूबाजूचे गावं, तिथचे प्राणी सगळे ते पाणी पितात, त्यामुळे रोगराई पसरते.
बरोबर. बरोबर.
हा कचऱ्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे कचऱ्यामुळे दूषित पाण्याचा पण प्रश्न निर्माण होत आहे.
हे जर आपल्याला प्रश्न निर्माण होतो पाऊस आल्यास किंवा मग जंगलमध्ये खराब होतो, प्रदूषण वाढतं.
बरोबर. पर्यावरणीय हानी होते त्या सगळ्या गोष्टीमुळे.
बरोबर आहे. हे सगळं कचऱ्यामुळे होते, अस्वच्छता दिसते. अजून दुसरी जी गोष्ट आहे, आपल्याला हे चांगलं करायचं असेल तर त्याच्यासाठी रिसायकलिंग युनिट आलं पाहिजे. जर मला संधी भेटली तर मी नक्कीच जवळजवळ 4 रिसायकलिंग युनिट आणण्याचा प्रयत्न करेल.
अच्छा.
हां, जेणेकरून यवतमाळचे जे युवक आहेत, यंग जनरेशन आहेत त्यांना रोजगार पण भेटेल तिथे प्लांट आणले तर, याच्यासाठी प्रयत्न करेल आणि स्वच्छता देखील होईल. म्हणून असं स्वच्छतावर मी या प्रकारे
म्हणजे आपली थीम सगळ्याची स्वच्छतेच्या संदर्भातली आहे. म्हणजे स्वच्छ असेल तरच आरोग्य चांगलं राहील, आरोग्य चांगलं राहील तर लोकांची कार्यक्षमता वाढेल, है ना?
हो, बरोबर, हां, बरोबर आहे.
अशा पद्धतीने आपले स्वप्न आहेत. अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, सध्या नगर परिषदेचा महत्त्वाचा प्रश्न आहे की रस्त्यावरती आजही गायी फिरतात, गायी रस्त्यांनी अनेकदा ॲक्सिडेंटसुद्धा होतात. त्याच्यानंतर काही भटकी कुत्रीसुद्धा आहेत, त्यांच्यामुळे सुद्धा रस्त्यावरती अनेकदा चावे घेतात लोकांचे चालत्या रस्त्याचे. या सगळ्या गोष्टी घडत असताना तो आपल्याला दिसून येतात. अशा वेळी नगर परिषदेची आपली एक अध्यक्ष म्हणून आपण काय भूमिका बजावाल, यांची व्यवस्था नेमकी कशी कराल?
जसं की तुम्हाला माहीत आहे, आता यवतमाळचे नाही बरेचसे नागरिक जे आहेत ते काय करतात, प्लास्टिकमध्ये अन्न बांधतात आणि फेकून देतात रस्त्यावर. मग तेच अन्न ती गोमाता खाते. आणि मग तशी एक केस झाली होती की ते गोमातेने खाल्लं आणि ती दगावली. आणि जेव्हा तिचा पोस्टमॉर्टम केला तेव्हा तिच्या पोटातनं अक्षरशः 40 किलो प्लास्टिक निघालं होतं, 40 किलो.
अच्छा,
हां, तर मग या समस्येला आपल्याला सामोरं जायचं असेल तर नगरपरिषदेद्वारा मला सपोज अध्यक्षपद भेटलं तर मी एखादी भव्य मोठी जागा पाहिल, जेणेकरून तिथे त्यांच्यासाठी गोशाळा काढण्यात येईल, तिथे त्यांचं खाण्याची पिण्याची व्यवस्था करण्यात येईल. आणि दुसरं हे झालं गोमातेचं. दुसरं तुम्ही म्हटलं भटक्या कुत्र्यांचा. कुत्र्यांचा जो विषय आहे तो तर फारच भयानक आहे, कारण रस्त्यावर स्त्रियांना, खास करून स्त्रियांना रात्री अपरात्री असं फिरायचं जरी झालं तरी त्या घाबरतात.
बरोबर,
स्ट्रीट लाईट पण नसतात. आणि परत हे मोकाट जनावरांचा प्रश्न जो आहे, याच्यासाठी देखील आपण नगरपरिषदेद्वारा भटक्या कुत्र्यांसाठी पण श्वानशाळा काढू आणि त्यांच्यासाठी व्यवस्था करू.
व्यवस्था करू. त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न यवतमाळकरांना सातत्याने भेडसावतो तो म्हणजे आरोग्याचा. आरोग्याच्या बाबत त्रस्त झाले आहेत यवतमाळकर आणि याबाबत जर आपण साधं तात्पुरतं नुकतं उदाहरण बघितलं तर कोविडच्या काळामध्ये यवतमाळच्या प्रत्येक रुग्णालयामध्ये साधे बेडसुद्धा रुग्णांना मिळत नव्हते. दम तोडला लोकांनी जमिनीवरती, म्हणजे इतकी अवस्था इथली आरोग्याच्या बाबतची आहे. हे साधारणतः ढिसाळ व्यवस्था आपल्याला दिसून आली सगळी. आपण नगराध्यक्ष जर झालात तर यवतमाळकरांना आरोग्याच्या बाबत काय सुविधा द्याल?
जे आहे आरोग्य म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी मी गेलेली आहे, प्रचारादरम्यान गेलेली आहे, त्याच्या आधी पण मला माहीत होतं की बऱ्याच माझ्या आई बहीण ज्या आहेत त्यांचं जे घर आहे ते नाल्याला लागून आहे. हां, त्यामुळे काय होते, जेव्हा पाऊस येतो तेव्हा ते नाल्यात पाणी जातं आणि त्यामुळे त्यांच्या घरात देखील पाणी जातं. आणि काही काही ठिकाणी तर असं पाहिलेलं की त्यांना अळ्यासुद्धा पडलेल्या आहेत, म्हणजेच अक्षरशः मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेले आहेत.
हे वास्तव आहे इथलं.
वास्तव आहे, कळंब चौकातलं वास्तव आहे हे.
अच्छा,
पाहिलेलं आहे, मी स्वतः पाहिलेलं आहे. त्यामुळे नाल्या ह्या स्वच्छ झाल्याच पाहिजे. पावसाळ्याच्या आधी तर झालंच पाहिजे. सगळं ड्रेनेज आहे ते सगळं घाण घाण जमा झालेली राहते, ती सगळी स्वच्छ झाली पाहिजे. हा माझा मोटो आहे, जेणेकरून बराचसा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. दुसरी जी गोष्ट आहे ते आरोग्य केंद्र. आरोग्य केंद्र ज्या फॅसिलिटीज आहेत टेक्निकली, ज्या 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 वस्तू असायला पाहिजेत आरोग्यासाठी त्या भेटल्याच पाहिजे. परत बरेच ठिकाणी असं आहे की शासकीय रुग्णालय आहे, तिथे खूप जास्त गर्दी असते, म्हणून बरेचसे लोक जायला पाहत नाहीत, माझे बांधव पाहत नाहीत जायला. जेणेकरून मग ती दर्जेदाररित्यानी सोय करून कॅम्पेनिंग घेऊन मी काहीतरी करू शकेल. महिन्यातनं एक दोनदा तरी कॅम्पेनिंग झालं पाहिजे, त्यांना मोफत औषधी वाटप झालं पाहिजे. याच्यासाठी मी दक्षता घेईल, हा मी शब्द देते.
अच्छा. आणि स्वच्छतेच्या बाबत आपण काय करणार की कारण की आरोग्याच्या बाबत जर बघितलं तर ड्रेनेजपासूनच अनारोग्य पसरतं आणि साथीचे रोग सातत्याने पाहायला मिळतात.
हो, पाहायला भेटतात.
तर नाल्यांच्या बाबत आपला काय भूमिका आहे?
नाल्या ह्या स्वच्छ झाल्याच पाहिजे. ते ड्रेनेज जे आहे ते नेहमी स्वच्छ झालं पाहिजे, रेग्युलर झालं पाहिजे.
यवतमाळकरांचा महत्त्वाचा प्रश्न त्यानंतर आहे शाळेंच्या संदर्भामध्ये, शिक्षणाच्या संदर्भामध्ये, की इथे जर शिक्षणाचं बाबत जर बघितलं तर नगर परिषदांच्या ज्या शाळा होत्या त्या शाळांच्या बाबत आपली काय भूमिका आहे? कारण की आज त्या शाळा बंद पडलेल्या आहेत सगळ्या, तर तिथे आपण काय नवीन इनिशिएटिव्ह घेऊ शकाल की सगळ्या विद्यार्थ्यांना त्या खुल्या होतील आणि नवीन अत्याधुनिक शाळा बनवण्याबद्दल आपली काही भूमिका आहे का सध्या तरी?
नगर परिषदेच्या ज्या ज्या शाळा आहे, अशा काही शाळा मी पाहिलेल्या आहेत जिथे 400ची कपॅसिटी आहे, तिथे 40सुद्धा ॲडमिशन्स नाही आहे. इव्हन यवतमाळमध्ये पाहते की त्या शाळा दर्जेदार नसल्यामुळे, चांगलं शिक्षण नसल्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रायव्हेट स्कूलमध्ये जावं लागते. यामुळे काय होतं, त्यांचा पैसासुद्धा वाया जातो, जो दुसरीकडे यूज होऊ शकतो तो पैसा त्यांचा वाया जातो. या नगर परिषदेच्या शाळेत त्यांना मोफत शिक्षण भेटते, तिथे त्यांना भेटू नाही शकत, या गोष्ट होऊ शकते. आणि जी शाळा आहे नगर परिषदेची ती डिजिटलाइज करायची आहे, हा माझं स्वप्न आहे. ज्या ज्या आधुनिक फॅसिलिटीज आहेत त्या भेटल्या पाहिजेत मुलांना. परत CBSE pattern आहे, इंग्लिश मीडियम आहे, या आपल्याला करायच्या असतील चांगल्या शाळा तर ज्या ज्या परवानग्या लागतील त्या मी देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आणि जसं तर स्कॉलरशिप झालं, नवोदयाची एक्झाम झाली, ही मी कंपल्सरी करायचा प्रयत्न करेल. म्हणजे कंपल्सरी केलं तर मुलांचा ऑफकोर्स अभ्यासाबाबतीचा जो दृष्टिकोन आहे तो वाढेल आणि स्पर्धा परीक्षेसाठी त्यांना तयार, म्हणजे पहिला बेस जो तयार राहतो ना तोच काय राहते कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हे त्यांना माहीत पडेल, हे आपण करू शकतो. आणि दुसरं जे आहे काय म्हणतो आपण, बऱ्याचशा मुलांना शिक्षण घेता येत नाही, पैशाअभावी शिक्षण घेत नाही, त्यामुळे ते बऱ्याचशा वाईट मार्गाला जातात, जसं व्यसनाधीन होतात, या ज्या गोष्टी आहेत त्या कशामुळे होतात? पैसा नसले त्यामुळे होतात.
आणि शिक्षणाचा अभाव.
तर शिक्षणाचा अभाव होतो, त्यांना मग इंटरेस्ट येत नाही. तर आपण शाळा डिजिटलाइज केल्या, चांगल्या केल्या, जे जे काही आहे म्हणजे फॅसिलिटी, हां, तो जो दर्जा आहे खाजगी शाळेचा, तो दर्जा आहे तो आपण नगरपरिषदच्या शाळेला दिला तर तो नक्कीच आपण चांगला करू शकतो.
म्हणजे खाजगी शाळांच्या धर्तीवरती आपल्याला तयार करायचे आहेत. अच्छा.
मुलं तिथे ॲडमिशन्स घेतील. इवन मी पाहिलेलं आहे दारव्हा शाळा जी आहे तिथे खूप जास्त ॲडमिशन्स आहे. इवन ते तालुका प्लेस आहे, आपलं यवतमाळ जिल्हा आहे, आजूबाजूचे शहर आहे जसं कळंब आहे, कळंबचे स्टुडंट्स येतात, आर्णीचे येतात, घाटंजीचे येतात, ते प्रायव्हेट शाळेत जातात, पण नगरपरिषदेचे जे शाळेचे ओस पडलेले आहेत.
अच्छा. बरोबर.
आपल्याला नक्कीच, मी स्वतः सुशिक्षित आहे, त्यामुळे मला शिक्षणाचं महत्त्व माहीत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की शिक्षण हे प्रत्येकाला भेटलंच पाहिजे. नगरपरिषदेच्या शाळेमध्ये आपल्याला ग्रंथालय असलं पाहिजे आणि स्पोर्ट्ससाठी ग्राउंड असलं पाहिजे. ज्या ज्या आता स्पोर्ट्ससाठी रिझर्वेशन्स येतात, म्हणजे दहावी त्यात जाऊ शकतील, आपल्याला ते करावं लागेल.
तिथे विद्यार्थी चांगल्या पद्धतीने जाऊ शकतील.
सायन्सची लॅबोरेटरी असते ती दर्जेदार झाली पाहिजे.
म्हणजे आपल्याला विज्ञानवादी लोक तयार करायचे आहेत. अच्छा.
करायचे आहे. त्याच्यात आजकालचा कल लोकांकडे सायन्सचाच आहे, हो की नाही?
जास्त. हां.
आणि मुलांचा जो इंटरेस्ट आहे, प्रत्येक मुला जर तुम्ही पाहसाल तर इंजिनियर किंवा मेडिकलमध्ये जायचं, तर त्याचा इंटरेस्ट जो आहे तो इथूनच तयार होतो, बेस जो आहे तो इथूनच तयार होतो.
बरोबर. बेस चांगला तयार होतो. बरोबर.
तर आपण ते केलं पाहिजे. बरं, जो क्लास आहे आपण जो पाहतो, ज्यांना भेटत नाही त्यांना दर्जेदार शिक्षण भेटवलं, हा माझा नक्कीच त्यांना देण्याचा मी प्रयत्न करेल.
खरं म्हणजे नगर परिषदेच्या विकासासाठी खूप मोठे आपली स्वप्न आहेत आणि ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. याच्यासाठी लागणारा आपल्याला निधी आणि पैशांची व्यवस्थापनासाठी आपल्याला सगळ्या गोष्टीची गरज असेल. आर्थिक अडचण सगळ्यात महत्त्वाची असेल. या आव्हानांना आपल्याला समोरं जावं लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण जो काही मालमत्ता कर आहे किंवा पाणी पट्टी आहे, पाणी कर असेल, हे वाढवणार आहात का? आणि हे वाढवून मग तुम्ही असा सगळा निधी जमा करणार आहात का?
तसं पाहिलं तर आपल्याला कर वाढवायची तर गरज नाहीच आहे. हां, जो कर आहे, माझा उद्देश तर आहे जो कर घेत आहे तोच कमी झाला पाहिजे. जो कर येऊन राहिला त्याचं सुनियोजनपणाने आपल्याला काम करता आलं पाहिजे आणि ते मी करून दाखवेल हे मी तुम्हाला सांगते. जेवढा काही आपल्याला टॅक्सचा पैसा येत आहे तो व्यवस्थितरित्या वापरला तरच आपण हे करू शकतो. भ्रष्टाचारामध्ये पैसे वाया चालले आहे म्हणून आपल्याला ते पैसे कमी वाटतात टॅक्सचे.
म्हणजे योग्य ठिकाणी तो खर्च होत नाही पैसा.
हां, योग्य ठिकाणी तो पैसा खर्च होऊन नाही राहिला म्हणून आपल्याला तो पैसा कमी वाटतो. पण जे काही आहे ते मी नक्कीच कर कमी करण्याचा प्रयत्न करेल, मला संधी भेटल्यास.
म्हणजे कर न वाढवण्याचं आपण आश्वासन सगळ्या नागरिकांना देणार आहात.
हो, नक्कीच.
अच्छा. म्हणजे आपण निधीच्या बाबतची आपली अशी काही विचार आहेत. नगर परिषदेची आज खूप मोठ्या प्रमाणात थकबाकी बाकी आहे अजूनही आणि याच्यामध्ये जर बघितलं आपण तर वसुली होत नाही आहे नगर परिषदेची.
बरोबर आहे.
वसुली जर झाली नाही तर निधी आपल्याजवळ कुठून जमा होणार? मग याच्यासाठीचे आपल्याकडे प्लॅन्स काय आहेत? आता कारण एक अडचण जर बघितली आपण तर अनेक गरीब कुटुंब आहेत, त्यांच्याकडे बऱ्याचसा वसूल व्हायचा आहे अजूनही कर त्यांच्याकडे बाकी असलेला, मग त्याच्याबाबतचे आपल्याकडे काय धोरण आहे किंवा नियोजन आहे?
यवतमाळमध्ये बऱ्याचशा वस्त्या अशा आहेत ज्यांचे घरं जे आहेत ते टिना मातीचे आहेत, त्यांना एकसोबत एवढा मोठा कर भरणं शक्य नाही आहे. त्यांच्यासाठी आपण टप्पेवारी कर भरण्याची योजना चालू करू. परत काही सवलती देता येईल त्याचा प्रयत्न करू. ही याच्यावर आपण नियोजन आहे.
नियोजन आपलं आहे. अच्छा. याच अनुषंगानं यवतमाळ नगर परिषदेच्या भागामध्ये शौचालय असो किंवा मग स्वच्छतागृह यांची फार कमतरता आहे. म्हणजे साधं महिलांच्या संदर्भात जर बघितलं तर महिलांना स्वच्छतेसाठी कुठेही जागा उपलब्ध नसते किंवा इतर लोकांच्या बाबत जर म्हटलं, बाहेरून जर कोणते पाहुणे आलेत त्यांना सुद्धा पाहताना व्यवस्थित वाटत नाही, जागा मिळत नाही कुठे त्यांना शौचालयासाठी किंवा स्वच्छतागृहासाठी. अशा वेळी आपली काय त्याच्यामध्ये एक नियोजन असेल की हे सगळं स्वच्छतेच्या संदर्भामध्ये किंवा स्वच्छतागृह उपलब्ध करून देण्याच्या बाबत?
यवतमाळ शहरामध्ये शौचालय, सार्वजनिक शौचालयाची फार कमतरता आहे. त्यामुळे खूप जास्त त्रास सहन करावा लागतो. खास करून महिलांना जास्त त्रास सहन करावा लागतो. कुठे जावं काही नाही, जावं ते त्यांना समजत नाही. तर याच्यासाठी कमीत कमी प्रमुख ठिकाणी तरी आधुनिक शौचालय, सार्वजनिक शौचालय देण्याचा मी नक्कीच, उभारण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेल.
खरं म्हणजे आणखी प्रश्न आहे इथला जिव्हाळ्याचा प्रश्न तो रस्त्यांचा. म्हणजे रस्त्याने जात असताना इथे लक्षात येत नाही की यवतमाळ शहर खड्ड्यामध्ये आहे की रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे, म्हणजे सातत्याने हे दिसून येत आहे. बाहेरचं कोणताही व्यक्ती आला तर अरे इथले रस्तेच व्यवस्थित नाही, सगळ्यात अगोदर निदर्शनास हीच गोष्ट येते. अशा वेळी आपण इथल्या रस्त्यांसाठी काय भूमिका घ्याल आणि काय काम आपलं असेल रस्त्यांच्या बाबत, कारण प्रत्येक नागरिकांचा हा प्रश्न आहे,
बरोबर आहे आणि हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
कारण पायाभूत सुविधांपैकी महत्त्वाचा भाग आहे तो.
महत्त्वाचा प्रश्न आहे हा. मग रस्ते खराब असल्यामुळे ॲक्सिडेंटचे पण प्रमाण वाढलेले आहे.
येस.
हा एक मेन मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं आजूबाजू आता यवतमाळ शहरामध्ये नगर परिषदेमध्ये जे जे गाव आलेली आहेत, जसं पिंपळगाव झालं, हां, भोसा झालं, हे तिथचे रस्त्याचे बिलकुलच डेव्हलप नाही आहेत.
हां. बरं.
म्हणजे इवन मी तुम्हाला सांगते की जायचं झालं तर गाडी तर जातच नाही सुद्धा, आपल्याला असं बोळीतनं जावं लागतं, असे रस्ते आहेत. तर अशा ठिकाणी मी सर्वात पहिले रस्ते करेल. आणि काही ठिकाणी तर मी असं पाहिले जे ऑलरेडी बिल्डअप रस्ते आहेत, जसं सिमेंट रोड आहे, त्याच्यावर वापस डांबरीकरण केलेलं आहे, गरज नसताना विनाकारणचा खर्च केलेला आहे. त्यामुळे व्यवस्थित सुनियोजन करून मी रस्ते डेव्हलप करेल, कसे जिथे डेव्हलप नाही आहेत त्या एरियामध्ये. हा माझा मोटो असेल.
अच्छा, म्हणजे आपण रस्त्यांच्या बाबत आपण जिथे रस्ते नाही आहेत सगळ्यात प्रायोरिटीने काम तिथे करणार आहात.
तिथे करणार आहे.
आणि विशेषतः जे ग्रामीण भाग नव्याने जोडण्यात आलेला आहे नगर परिषदेला, तिथे आपण रस्त्यांच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न असेल.
हां, हो हो. इव्हन मी हे पण पाहिलेलं आहे की जेव्हा आपण जातो तेव्हा गुगल मॅपनी दाखवते ते रस्ते, पण तिथे जाताच येत नाही, असं पण आहे.
येस. बरोबर.
मग तिथून असं पैदल जाऊन, बोळीतनं जाऊन आपल्याला तो डेस्टिनेशन शोधावा लागतो. ही पण सिच्युएशन आहे यवतमाळमध्ये.
ज्याला आपण जिल्हा म्हणतो, तर हे झालंच पाहिजे.
अच्छा.
आणि हे बेसिक आहे, हे हक्काची गोष्ट आहे. रस्ते तर चांगले असलेच पाहिजेत. इवन एक रस्ता तर असा होता की त्या अक्षरशः म्हणजे एखादी डिलिव्हरीची बाई गेली तर तिची डिलिव्हरी होईल इतका खराब रस्ता होता. आणि त्या माणसाने अक्षरशः मला दाखवलं, त्या पेशंटला भेटवलं, मी स्वतः गेलेली आहे त्या जागेवर. अशी पण सिच्युएशन आज यवतमाळमध्ये आहे. म्हणून रस्ते हे झालेच पाहिजे. हा बेसिक म्हणजे एकदमच बेसिक प्रश्न आहे.
यवतमाळच्या या सगळ्या शहराच्या भागामध्ये पार्किंगचा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की त्याच्यामध्ये पार्किंगच्या बाबत जर जागा उपलब्ध होत नाही किंवा त्याच्यानंतर ट्रॅफिकचा सुद्धा एक समस्या आहे खूप मोठी. ट्रॅफिक साधारणतः म्हणजे खूप जायला एखाद्या ठिकाणी ठरवलं तर त्याच्यामुळेच अडून जातो माणूस ट्रॅफिकमुळे. या ट्रॅफिकसाठी आणि या पार्किंगसाठी काय आपल्याकडे नियोजन आहे?
बरोबर आहे तुमचं. बाजारपेठेत तसं शहराच्या प्रमुख ठिकाणी किंवा मध्यभागी खूप जास्त वाहतूक कोंडी होते. वाहनधारकांना कळत नाही की आपले वाहन कुठे पार्क करायचे, बरोबर आहे. तर त्याच्यासाठी आपण पार्किंग स्लॉट अवेलेबल करू. कुठे कुठे म्हणजे अंडरग्राऊंड पार्किंग पण अवेलेबल करता येईल ते पण आपण पाहू. बाजारपेठेत तसं भाजी मंडीच्या तिथे पार्किंगचा खूप मोठा इश्यू आहे, तो सॉल्व्ह करायचा नक्कीच प्रयत्न करू. आधुनिक फॅसिलिटीज ज्या ज्या देता येईल पार्किंगच्या दृष्टीने त्या त्या करू.
खरं म्हणजे आता आपण मुलाखतीच्या शेवटाला येतो आहे आणि या निमित्तानं मला एक प्रश्न विचारायचा वाटेल की यवतमाळकरांना आपण असं कोणतं वचन द्याल की जे तुम्ही 100% पाळणार आहात?
भारतीय संविधानाच्या 74व्या घटना दुरुस्तीनुसार लोकल सेल्फ बॉडीचे जे जे अधिकार आहे त्याचा पुरेपूर वापर घेऊन यवतमाळच्या नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे, हे मी वचन देते.
धन्यवाद ताई, आपण आम्हाला वेळ दिलात आणि यवतमाळकरांचे जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची आपण उत्तरं याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न केला आणि विशेषतः म्हणजे आपण जे काही आपलं व्हिजन आहे या यवतमाळच्या विकासाच्या संदर्भातलं त्याच्याबद्दलचं आपण सगळं याच्यामध्ये संपूर्ण आमच्या दर्शकांना त्याच्यामध्ये सांगितलं. तर आपण यवतमाळकरांना नक्की आपले मुद्दे आवडलेले असतील आणि आपलं व्हिजन आवडलेलं असेल अशी एक आशा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.